औद्योगिक भाग राष्ट्रीय महामार्गाप्रमाणेच चाकण आंबेठाण रस्त्यावर मागील काही दिवसात वाहतूक कोंडीची समस्या अधिक उग्र होऊ लागली आहे. कधी नव्हे एवढ्या मोठ्या वाहनांच्या रांगा सध्या चाकण आंबेठाण या जिल्हा मार्गावर पाहावयास मिळत आहेत. एवढी वाहतूक नेमकी का वाढली हा प्रश्न अनेक उत्तरांचा धनी आहे. एकीकडे प्रशासनाने चाकण औद्योगिक भागात राष्ट्रीय महामार्ग काही ठिकाणी एकेरी केले आहेत, त्यातच MIDCमधील वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी खालुंब्रे भागातील HP चौक तसेच अन्य भागातून वाहनांना चाकण आंबेठाण बाजूचा पर्याय खुला करून दिला. बिरदवडी फाटा येथे पोलिसांनी अवजड वाहनांना प्रवेशबंदी केली होती. मात्र त्यानंतर देखील या रस्त्याने सर्व अवजड वाहने सर्रास बिरदवडी फाटा मार्गे पुणे नाशिक महामार्गावर न जाता दावणमळा जित्राईमळा मार्गे चाकणमधील आंबेठाण चौकात येत आहे. त्यामुळे चाकण आंबेठाण रस्त्यावरील वाहतुकीचा भार चाकणच्या आंबेठाण चौकापासून शिंदे वासुलीपर्यंत वाढलाय. वाहतूक विभागाने केलेले बदलांचे प्रयोग येथील जनतेच्या मुळावर उठले आहेत. त्यातच आता या भागात होणाऱ्या वाहतूक कोंडीला रस्त्याच्या लगतची अतिक्रमणे जबाबदार असल्याच्या कारणास्तव अनेकांच्या घरावर खुणा करण्यात आल्या असून कुठल्याही मोबदल्याशिवाय नांगर फिरवायचे नियोजन प्रशासनाने केले आहे. या विरोधात मोर्चा काढण्यासाठी प्रशासनाला निवेदन देणाऱ्या नागरिकांवर पोलिसांनी डोळे वटारत नकार दिलाय. त्यामुळे तोंडात घास आणि मानेत बुक्की अशी येथील जनतेची अवस्था झाली आहे. वाहतूक कोंडीची नेमकी कारणे, रस्ता रुंदीकरण करताना भूसंपादन व स्थानिकांना मोबदला या बाबी सोयीस्करपणे बाजूला सारून वड्याचे तेल वांग्यावर अशा न्यायाने वरून कीर्तन आणि आतून तमाशा अशा प्रशासनाचा तुघलकी कारभार सुरू असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे.